अयो मारू नको ए, मावशे मारू नको ना, ए लय लागतंय गे, मारू नको गे.
मला माझ्या आईकडं जायचंय म्हणजे जायचंय.
Camera sound.
Hello, doctor साहेब आहेत का?
हा बोला.
अहो, आमच्या इथं लाईट गेलती.
अहो मग मला कशाला फोन केलाय? MSEBत फोन करा.
अहो तसं नाही, मी मेकअप करत होते आणि मध्येच लाईट गेली, त्यामुळं माझा मेकअप खराब झाला आणि त्यात माझ्या नवऱ्याने मला चिडवलं. अहो
मग आता मी काही करू शकत नाही, बॉडी पोस्टमार्टमला पाठवा.
हो, इकडं लय कोरोना वाढलाय बाबा, मला माझ्या आईकडं नेऊन सोडा.
काही येडी झाली का तू? गाडी जात नाही कुठलीच, बस बी जात नाही आणि प्रायव्हेट गाडी बी जात नाही.
मग ॲम्ब्युलन्स तर जात असेल?
ॲम्ब्युलन्स जाती पण पेशंट?
सांगते की तुम्हाला. हां हॅलो, ॲम्ब्युलन्स का?
हा बोला.
अहो माझा नवरा घराहून पडलाय, त्याचा हात मोडलाय, पाय मोडलाय, मुक्का मार तर भयंकर लागलाय, तुम्ही लवकर या.
आलो आलो. अगं काय बोलायला लागली तू? मला कुठं काय झालंय?
काय झालंय सांगते की.
अयो मारू नको ए, मावशे मारू नको ना, ए लय लागतंय गे, मारू नको गे.
मला माझ्या आईकडं जायचंय म्हणजे जायचंय. ओ ऐका ना, लॉकडाऊन संपलं तरी मी तुम्हाला कामाला जाऊ देणार नाही बरं का.
ग तसं नाही, आता हे बघ, कोरोना संपल्याशिवाय काय लॉकडाऊन संपणार नाही आणि कोरोना संपल्यावरच मी बी बाहेर जाणार ना.
कोरोना गेला तरी लॉकडाऊन संपलं तरी मी तुम्हाला कामाला जाऊ देणार नाही.
ए बाबा काळजी करते, नको एवढी काळजी करत जाऊ. कशाला एवढी काळजी करत असते माझी?
अहो तसं नाही, मला कामाला बाईपेक्षा तुमचं काम आवडलं ना, आपले पैसे बी वाचले. काय बाई, उगाच दारूचे दुकान चालू झालेत. ओ, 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 उठा.
काय
कशाला एवढे दारू प्यालात? आणि त्या चायनीजवाल्याला का मारले?
मग बदला घ्यायला नको का? हा त्यांच्याच देशाचा आहे तो कोरोना रोग.
अहो ती चायनाचा नाही, ती नेपाळी आहे, ती नेपाळी.
ए ऐक ना, ते वटसावित्रीचा उपास का धरतात ग?
नवऱ्याचं आयुष्य वाढव म्हणून.
मग तू बी धरला होता?
हो, काल माझा उपवास नव्हता का?
काय बोलते?
मग
मग हे मास्क मी आता लावायचंय का देऊ फेकून आता?
काय मग सागर, काय चाललंय? कधी आला पुण्यातून?
काय निवांत, 4 दिवस झालं मी इकडेच आहे.
अच्छा, हो का?
हे सागर, तुझे कान फोडीन.
काय बोलला रे तू?
तुझं कान फोडीन.
काय?
तुझं कान फोडीन.
काय बोलला?
तुझं कान फोडीन.
काय?
तुझं कान फोडीन.
असं कसं फोडशील?
अरे तुझं कान फोडीन.
अगं धर गं याला.
हे अरे तुझं
अरे चोप गं याला.
ए, आता तर दोन्ही कान फोडील बरं का.
काय बोलला? काय गेलास?
काय बोलला रे? काय बोलला रे?
तुला सोडून.
ओ, तुमच्या ऑफिसच्या बॉसचा फोन आलाय.
हॅलो बॉस, मागाशी तुला एका कामासाठी मी कॉल केलता. तुझी बायको म्हटली की ते स्वयंपाक करते, नंतर फोन करायला सांगते. तू फोन का नाही केला? बॉस, मी केलता की तुमच्या मोबाईलवर फोन, पण मॅडम म्हटलं की तुम्ही भांडी घासताय.
ओ, ऐका ना.
काय?
माझा बड्डे आलाय.
अच्छा, मग?
मला बड्डेला आयफोन गिफ्ट पाहिजे.
आयफोन?
हो.
देतो तुला आयफोन, पण मला एक सांग, तुझा जन्म कुठं झालाय?
इचलकरंजी.
इचलकरंजीचं स्पेलिंग सांग बरं.
इचलकरंजीचं स्पेलिंग, नाही नाही, पुण्यात झालाय माझा जन्म.
झुम बराबर झुम शराबी झुम.
ओ, कुठं चालला?
जरा येतो ना बाहेर जाऊन.
मला माहिती आहे तुम्हाला कुठं जायचंय, बसा घरात.
लय दिवस झालं बाहेर नाही गेलो, जाऊ दे की जरा बाहेर.
नाही जायचं, बसा घरात. लॉकडाऊन जर असंच चालू राहिलं ना तर शास्त्रज्ञांच्या आधीच ही बिवडी लोक कोरोनावर लस शोधून काढतील.
ऐक. ऐक.
ओ, काय झालं तुम्हाला? ओ, काय झालं?
अगं, छातीत दुखायला लागलं, जरा डॉक्टरांना फोन लाव.
द्या द्या, लगेच लावते. पासवर्ड सांगा तुमचा, सांगा ना पासवर्ड.
No, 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 no.
अहो, काय झालं?
बरं वाटतंय जरा मला आता.